भाऊ की नको भाऊ असं वाटतंय ठेचा नुसता मिरचीचा आहे त्याशिवाय थोडाफर दाखवतो म्हणजे मिरची भाजीमध्ये असणं ठीक आहे पण लसूण मिरचीचा असा थेट कच्चा ठेचा मी बऱ्याच काळानंतर खातोय मी जरांच्या आंदोलनाला जालन्याला आलो होतो तेव्हा एकदा खाल्ला होता आणि कानाला खडा लावला की असा ठेचा डायरेक्ट किमान ताग दही असताना असल्याशिवाय खाऊ नये पण आता भूक लागली होती आणि आमच्यासमोर बाकीचं सुद्धा सगळं आहे त्याचं झालं असं की मी आता शिवाजी महाराज टर्मिनस या आझाद मैदान परिसरात आहे आणि इकडे आपल्याला कल्पना आहे जनता पाटील आंदोलनाला उपोषणाला बसलेले आणि सकाळी आल्यापासून आम्ही तिकडे फिरतोय आता पत्रकार म्हटल्यानंतर तर शक्यतो जिथे आपण आयोजक असतात तिथे थोडस रिझर्व वागतो थो। पण आमची अवस्था कोणाला तरी कळली आणि जे अनेक टेम्पो इकडे आहेत मला त्या उतरं भाकर तुकडा खा ते पहिल्यांदा नाही नाही म्हणजे माझ्यावर पंचा जे ज्ञानेश्वरचा कॅमेरा म्हणून येतो आहे पण आम्ही ठरवलं की असं म्हणणं म्हणून चालणार नाही त्या माणसाची तुमच्याकडनं काही अपेक्षा नाहीये तुम्ही आमच्या बातम्या लावा नका लावू आम्ही तुम्हाला प्रेमाने ऑफर करतोय देतोय तर तुम्ही घ्या आणि त्यामुळे आणि मी तुम्हाला सांगतो मी आता नाही खाते पण मगाशीचा व्हिडिओ जो कदाचित पुढारीने जर तुम्ही बघालच आम्ही भरपूर खाल्लेलो आहे आणि घरामध्ये सुद्धा कदाचित शहरामध्ये आता अशा प्रकारच्या भाकऱ्या नसा बनत नसाव्यात पण या चुलीवरच्या भाकऱ्या हे नुसत्या दक्षात कापण्याच्या पद्धतीवर आणि भाकरीच्या पोटावरनं सुद्धा जाणवत आहे आणि ते खाऊन ह्याचं आहे लोणचं आहे आणि हे सर्व ताजं स्वच्छ उत्तम दर्जाच्या गोष्टींनी बनवलेल्या आहे चटणीचा जो आहे ना ही जी चटणी तुम्हाला दिसत असेल ही ही शेंगदाण्याची चटणी आहे या अशा पोताची शेंगदाण्याची चटणी मला शहरात सुद्धा मिळालेली नाहीये हे लोणचं असेल भाकरी असेल कांदा दिलेला आहे इकडे बुक्कीत कांदा फोडणारी माणसं आहेत आम्हाला ते काही शक्य नाही आणि असं असला पुढारी न्यूज साठी जेव्हा इकडे आलो त्यावेळी आम्हाला हा एक वेगळाच अनुभव आला एक लक्षात घ्या आंदोलनाच्या उद्दिष्टांबद्दल मतभेद असू शकतात तुम्हाला काही वाटेल न वाटेल तुम्ही कोणी का असे ना तुम्ही कोणत्याही जात धर्म समाजाचे असे ना पण ही माणसं आहेत ना सगळी याच्यातलं जर का सगळ्यांना एक केलं तर कोण कुठल्या जातीचा आहे समाजाचा आहे धर्माचा आहे हे सांगता येईल का ही गावातली माणूस की एक मात्र मला एक शल्य आणि ते मुंबईकर म्हणून मी बोलून दाखवणार आहे मी जसं म्हणालो तसं आंदोलनाच्या बाबतीत तुमचे लाख आक्षेप असू द्या पण ही माणसं आपल्या भरोशावर शहरात आलेली आहेत कोरोना असताना याच लोकांनी आपल्याला सावरलं आमची माणसं सगळी गावात गेली याच लोकांनी खेड्यामध्ये गावामध्ये याच लोकांनी आपल्या सगळ्यांना सावरलं खायला प्यायला दिलं पाहायला सगळं सहकार्य केलं आणि ही माणसं त्यांच्या हक्काच्या मुंबईत आल्यानंतर त्यांना पहिल्या दिवशी पाणी आणि अन्न सुद्धा जर का आपण मुंबईकर म्हणून मी मुंबईकर म्हणून म्हणतोय आमच्या अख्ख्या मुंबईला पाणी येतं गावातून अन्नधान्य येतं गावातून दूध दही येतं आमचं सगळं दूध दूधुप्त येतं ते गावातून या लोकांच्या लिस्ट मानण्यास कुठला आणि इथे आल्यानंतर मला माझं वैषम्य वाटतं की इकडे आल्यानंतर हे लोक सांगतात की मुंबईकरांना आमचं आहे तुमचे डबे घरी ठेवा सीएसटीच्या बाहेर या आमच्या भाकरी आणि चट्टी घेऊन घरी जा तुम्हाला बरं वाटेल आणि आमचं जरा भाकरी खाली तर ब्लड ब्लड शुगर कोलेस्ट्रॉल हा सगळं काही होणार नाही आम्ही तसं खायला पाहिजे तर हा एक वेगळा अनुभव राहिला ही व्हिडिओ आम्ही पुढारी यूजवरती हा पूर्ण दाखवणारच सेगमेंट सगळा बाकीचे पण लोक आहेत पण या निमित्तानं एक फेसबुकला गेला बऱ्याच कायद्यानं घेत आहे गोड मानून घ्या आहे सगळं तिखट पण बाजूस

प्रकार आम्ही शहरामध्ये करत नाही घेतले म्हणतात कांदा येणार आम्ही त्याला भेट म्हणून त्याचा वास नाही तोटू शकत हा कांदा किंवा आपण याच्या मार्ग असा तिखट कांदा बनलोय असा तिखट कांदा तू मला इकडे बोलता नाही तुम्ही विचार एपीएमसी ला जाऊन कांदा कोणच माणस कोणत्या तरी छोट्या मोठ्या कारणामुळे आंदोलन

ठिकाणी जातो तेव्हा आंदोलन कव्हर करायला वेगवेगळ्या शहरांमध्ये आपल्याला कंपनीकडून डीए घ्यावा लागतोय हे असं आंदोलन आहे जिथे डीए घ्यायची गरज नाही नाश्ता सकाळचं दिवस दुपारचा दिवस आणि रात्रीचा दिवस हे सगळी आंदोलन केलेलं काय चटणी भाकर खाऊ शकतो आणि एकदम मजा येते चटणी भाकर अनेक वर्षांनी खात्री चांगला अनुभव आहे मी सगळ्या सगळ्यात प्रसन्न बोलतोय पंकजकडे मी जातोय पंकज चटणी ही मिरची जशीच्या तशी खाऊन दाखवायची खाणार का एखादी ब्रेकिंग न्यूज देणं ओके ठेवून द्या माझ्या काय करतो एंड करतो मी सर काय हा तुम्हाला आम्ही एक दिवस येऊन चटणी बाजार खाल्ली म्हणून आम्हाला गावकी कळली असते दावा नाही गावाबद्दल सगळं समजण्यासाठी गावात राहिलं पाहिजे तुमची नाळ मातीशी असली पाहिजे शेती माती आणि संस्कृती ज्याने अवलंबलेली आहे त्यानेच गावाबद्दल बोलावं मला तो अधिकार नाही पण या निमित्ताने यांचा प्रेम अनुभव आला ते तुमच्यापर्यंत फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे गोड मानून घ्या पंकज आणि ज्ञानेश्वरचे धन्यवाद कॅमेरा हँडल केल्याबद्दल धन्यवाद